शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहतायत या बागेमध्ये 1100 आंब्याचे झाडं होते आणि तो आंबा आज काढणीला आला होता. बराच आंबा आज काढायचा होता. काल अचानक आमच्या डोंगर पट्ट्यामध्ये गारपीट आली. 2 तास गारपीट चालू होती, पाऊस पण धुवाधार चालू होता, वादळी वारं होतं आणि आज हा आंब्याचं झाड प्रत्येक आंब्यावर 3 ते 4 कॅरेट माल निघणार होता. 25 टन जवळपास आमच्या आंब्याची उत्पन्नाची अपेक्षा होती, पण काल झालेल्या गारपिटी निसर्गाच्या लहरीपणामुळे हा आज बाग पूर्णपणे गारपिटीच्या खाली सापडून वाऱ्याने काही आंबा बराच पडलेला आहे, काही गारपिटीमध्ये पूर्ण डाग पडलेले आहेत. आज आंब्याला पाहता आपण आज आहोत ते इन्फेक्शन वाढलेलं आहे, पूर्ण आंबा असा डागाने डागळून गेलेला आहे, त्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. याच बागेचं गेल्या वर्षी पण अशीच गारपीट पडली होती आणि त्या गारपीटमध्ये पूर्णपणे आंबा गेला होता. शेतकऱ्याच्या मुळावर निसर्ग नेहमीच कोपलेला असतो, त्याप्रमाणे आपण बघत आहेत आम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे ही जपलेली बाग आज पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. पूर्ण काही काही शेतकरी त्याचप्रमाणे आज इथं झाले डोंगरपट्ट्या झाले, शिरस मार्गला पण बऱ्याच मोसंबीची बाग आहे, आमची आंब्याची बाग, पूर्ण बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आज काहीही हाताला शेतकऱ्याच्या शिल्लक राहत नाहीये. म्हणून शेतकरी तरीही शेतकरी आपल्या पायावर ठाम उभा असतो, किती संकट आले तरी तो झेलतो. म्हणून आज शेतकरी जिवंत आहे. या संकटामुळे हजारो शेतकऱ्याचे पण खूप नुकसान झाले. मोसंबीच्या बागाचे बागा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या पाहायला आहेत. आणि एवढी मोठी गारपीट होती, त्या गारपीटीमधून काही वाचणं शक्य नव्हतं. अक्षरशः झाडाचा पाला आणि आंबे खाली असं पूर्णपणे नेस्तनाबूत आंबा झालेला आपण पाहत आहोत. आंबाला गाराचा मार लागला की आंबा डागाळतो आणि दुसऱ्या दिवशी काल झालेली गारपीट आहे, आज हे पूर्ण आंबा पूर्ण असा पूर्णपणे डागाळलेला, आतमध्येपर्यंत गाराचा मार लागून डागाळलेला दिसतो आहे. गेल्या वर्षीच्याच बागेचं नुकसान झालेलं, अजून शेतकऱ्याला एक रुपयाही शासनाने दिला नसून परत या वर्षीचं पण नुकसान झेलण्याची ताकद फक्त शेतकऱ्यामध्ये आहे. मी शासनाकडं तर मागणी करणार आहे, झालेल्या शेतकऱ्याचं पूर्णपणे नुकसान द्यायलाच पाहिजे शासनाने भरून. पण गेल्या वर्षीच अजून एक रुपया नाही तर यावर्षी शासनाकडून काय अपेक्षा करावं हे कळत नाही. शासन मोठ्या मोठ्या शासनाकडे आशा लावून शेतकरी बसलेला असतो, पण शासनाला त्याचं काही घेणं देणं पडलेलं नसतंय.
त्यामुळं मी आता ईश्वरालाच प्रार्थना करतो की शेतकऱ्याला खूप बळ द्यावे आणि त्याला असंच उभं राहायची, ज्या संकटावर मात करण्याची ताकद आता फक्त शासन ईश्वराने द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणे लाखो रुपयाचं नुकसान आज झालेलं दिसत आहे, ते शासनाने किमान शेतकरी जिवंत राहावा यासाठी तरी थोडी मदत करावी ही शासनाकडे मागणी करतो.
बघा, अतिशय कष्टातून आणि नियोजनातून उभा राहिलेली 1100 झाडाची आंबा बाग आणि तुम्ही पाहत आहात एका झाडाला 2, 3, 4, 5 कॅरेटपर्यंत माल निघणारा आंबा आज निस्तनाबूत झालेला आहे. खरंच काकांच्या या कष्टाला आणि याला निसर्गाने फार मोठी फटकार दिलेली आहे आणि काका तरी त्यांच्या डोळ्यातले अश्रू मला पाहवत नाहीत, परंतु निसर्गाच्या पुढे कोणी काही करू शकत नाही. सर्व शेतकऱ्यांसोबत काका आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी याच्याशी लढा द्यावा, झुंज द्यावी हीच विनंती. घाबरू नये कोणी. Okay, thank you.